नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. श्री गणपती बाप्पांचे आगमन काही वेळातच होणार असून गणेश उत्सवाला सुरुवात होणार आहे. या गणेश उत्सवामध्ये महाराष्ट्र शासनाने खूप चांगले निर्णय घेतलेले आहेत. ते निर्णय कोणते आहेत ते आपण बघूयात. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. नेमके कोणते निर्णय आहेत ते आपण बघून घेऊयात. यंदाच्या गणेश उत्सवासाठी महाराष्ट्र शासनाने घेतलेले उत्कृष्ट आणि खूप चांगले महत्त्वाचे निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेले आहेत. त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे मनापासून आभार. यंदाच्या गणेश उत्सव हा महाराष्ट्राचा राज्योत्सव म्हणून साजरा केला जाणार आहे. हा या निर्णयाने सर्व गणेश भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेलं आहे. दुसरा निर्णय महाराष्ट्र शासनाचा होता, सार्वजनिक गणेश उत्सवासाठी पोलीस सिक्युरिटी तसेच इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चरचा संपूर्ण खर्च हा महाराष्ट्र शासन करणार आहे. तिसरा महत्त्वाचा निर्णय असा होता की दिनांक तेवीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर रोजी दरम्यान कोकणामध्ये गणपती दर्शनासाठी जाणाऱ्या खाजगी गाड्यांकडून एकही रुपयाचे टोल महाराष्ट्र शासन घेणार नाही आहे. चौथा आणि महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र शासनाचा हा होता, महाराष्ट्र शासनाकडून भजनी मंडळासाठी पाच कोटी रुपयांची आर्थिक मदत महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेली आहे. पारंपरिक भक्तिगीतांच्या कार्यक्रमांसाठी तसेच सांस्कृतिक योगदानाला प्रोत्साहन मिळावं हाच उदात्त हेतू या निर्णयामागे महाराष्ट्र शासनाचा होता. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा गणेश भक्तांसाठी हा निर्णय होता की गणेश उत्सवात पहिले सात दिवस रात्री बारा वाजेपर्यंत लाऊडस्पीकर वापरायला परवानगी महाराष्ट्र शासनाने अधिकृतरित्या दिलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.